एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
सजनपुरी भागात पोलिसांनी पकडले दोन बोगस डॉक्टर. अप्पर पोलीस अधीक्षकांच्या पथकाने केली कारवाई, गुन्हा दाखल, पन्नास हजारांचा मुद्देमाल केला जप्त. खामगाव शहरातील सजनपुरी भागातील गंगा ढाब्याजवळ एका घरात दोन बोगस डॉक्टरांना औषधोपचार आणि रुग्णांची तपासणी करताना पोलिसांनी रंगेहात पकडून त्यांच्याजवळून एकोणपन्नास हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार सजनपुरी भागातील गंगा ढाब्याजवळ सय्यद सादिक सय्यद गफार यांच्या मालकीच्या घरामध्ये दोन इसम लोकांना विविध आजारांवर गोळ्या औषधे देत आहेत. तसेच कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी प्राप्त नसताना औषधोपचार आणि रुग्ण तपासणी करीत असल्याची गुप्त माहिती अप्पर पोलीस अधीक्षकांना मिळाली होती. या माहितीची खात्री पटल्यानंतर दोन्ही आरोपी बोगस डॉक्टर विरोधात अप्पर पोलीस अधीक्षक पथकाने सापळा रचला. दरम्यान काल शुक्रवारी छापा मारला असता हरियाणा येथील बिरेंद्र सुरजित सिंग व देऊळघाट येथील सय्यद सिकंदर सय्यद अफसर वय वर्षे तेवीस हे दोघे रुग्णांना विविध औषधे देताना आढळून आले. त्याच्याजवळून विविध प्रकारचे द्रव आणि भुकटी स्वरूपातील एकोणपन्नास हजार सहाशे रुपयांची औषधे तसेच बिट्टसिंग महेंद्रसिंग या नावाचे पॅरामेडिकल काउन्सिलिंग पंजाबचे डिप्लोमा सर्टिफिकेट व इतर सर्टिफिकेट कागदपत्रे, रोख व मोबाईल असा एकूण एकोणपन्नास हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी दोन्ही आरोपींविरोधात खामगाव येथील सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत वानखडे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनात P S I Pankaj Sapkale, police head constable Pradeep Mothe, police constable Amar Thakur यांनी ही कारवाई केली.